नमस्कार, मी Manali. अमरावती शहरामध्ये अतिशय धक्कादायक घडलेली घटना, the fake wedding या नावाखाली मद्यपानाची पार्टीचे आयोजन करण्यात आले आणि या आयोजनामध्ये शंभर ते दीडशे तरुण मुलामुलींना एकत्र आणून त्याच्या त्यांच्या हातामध्ये दारूचे ग्लास देऊन त्यांना बेधुंद करण्यात आले. या तरुणांकडून, मुलांकडून पाचशे पाचशे रुपये घेण्यात आले, मुलींना मोफत प्रवेश देण्यात आला. जेव्हा पोलिसांनी तिथे छापा टाकला तेव्हा तिथे अशी अवस्था होती की शंभर दीडशे मुलं मुली <clears throat> एका चिंचोळ्या हॉलमध्ये दाटीवाटीने एकत्र, मुंगीलासुद्धा जायला जागा नव्हती असे दाटीवाटीने ते एकत्र आलेले होते. दारूचे ग्लास हातामध्ये होते, बेधुंद नाचत होते. मुली तोकड्या कपड्यामध्ये तिथे उपस्थित होत्या. काही मुली इतक्या बेहोश आणि इतक्या बेधुंद झालेल्या होत्या की त्यांना स्वतःचे नावसुद्धा सांगता येत नव्हते. काही मुली बेहोश झाल्यामुळे त्या बारच्या पायऱ्यांवरती झोपलेल्या होत्या. ज्या ठिकाणी पोलिसांनी जेव्हा छापा टाकला तेव्हा तिथले दृश्य पाहून पोलीससुद्धा अवाक झालेले होते. यामधले बरेचसे मुलं मुली जेव्हा तिथे पालक आले, पालकांना विचारण्यात आलं, काही मुलामुलींनी सांगितलं होतं की आम्ही ट्युशनला चाललो, काही मुलामुलींनी सांगितलं होतं की आम्ही मावशीकडे चाललो, काहींनी सांगितलं आम्ही क्लासला चाललो, काहींनी सांगितलं आम्ही लग्नामध्ये चाललो, काहींनी सांगितलं आम्ही मैत्रिणीकडे राहायला चाललो. असे वेगवेगळे कारणं सांगून तिथे मुलं मुली एकत्र आलेले होते आणि बेधुंद बेहोश होऊन तिथे नाचत होते, अश्लील चाळे करत होते. खरोखर थोड्याशा पैशासाठी ज्या त्या बार मालकाने हे आयोजन केले होते, अगदी थोड्याशा पैशासाठी अशा प्रकारना तरुणाईला बेधुंद करणे, बेहोश करणे, त्यांना व्यसनाधीन करणे कितपत योग्य आहे? आज ते आईवडील त्यांची काय अवस्था असेल, ज्यांचे मुलं मुली त्या पार्टीमध्ये सहभागी झाले असतील त्यांची काय अवस्था असेल, समाजामध्ये त्यांना काय काय म्हणून आपल्या पाल्याला समोर ठेवतील? आईवडील आपल्या पालकासाठी, आपल्या पाल्यासाठी अहोरात्र कष्ट करत असतात, त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी सतत ते चिंतित असतात. आपलं मूल त्याचं भविष्य घडावं, त्याला चांगलं आयुष्य जगता यावं यासाठी ते कष्ट करत असतात. काय अवस्था झाली असेल त्या आईवडिलांची जेव्हा त्यांनी तिथे आपला मुलगी किंवा मुलगा या अवस्थेमध्ये बघितलं असेल, त्यांची तिथे काय अवस्था झाली असेल?
ज्या बार मालकांनी तिथे पार्टीचे आयोजन केले आपल्या थोड्याशा फायद्यासाठी, आपल्या थोड्याशा व्यवसायासाठी अशा प्रकारचं आयोजन करणे. The fake wedding party म्हणजे त्या ठिकाणी संपूर्ण विवाहासारखं इथे विवाह असल्याचं भासवल्या जाते, तशा प्रकारचे कपडे घालून येतात, तशा प्रकारचं संगीत लावल्या जाते, तशा प्रकारचं सर्व, म्हणजे केवळ फक्त तिथे नवरा नवरीच नसते, बाकी सर्व विवाह असल्यासारखं भासवल्या जाते आणि तिथे मुलामुलींना एकत्र केलं. काय करावं त्या पालकांनी? काय पालकांना एवढंच सांगणं आहे की मुलामुलींना विश्वासात घ्या, त्यांचे मित्रमैत्रिणी कोण, त्यांचे व्हॉट्सअप ग्रुप कोणते, त्यांच्या मित्रमैत्रिणींचे असलेले फोन नंबर्स हे थोडंसं लक्षपूर्वक आपण हाताळावं, त्यांच्याकडे लक्ष द्यावं, त्यांच्या बारीकसारीक हालचालीकडे लक्ष देणं गरजेचं असते. घरामध्ये संवाद साधणे, त्यांना चांगलं काय वाईट काय, वाईट काय हे सांगत असताना अतिशय कठोर होऊन न सांगता समजावून सांगणे, उदाहरणादाखल सांगणे, स्वतःचं उदाहरण सांगणे, आम्ही पा कसं विश्व उभं केलं, इतर उदाहरण सांगून त्यांना विश्वासात घेणे, अशा काही गोष्टी करून आपल्या पालकाला आपल्या सॉरी आपल्या पाल्याला आपण या गोष्टीपासून, या वाईट गोष्टीपासून परावृत्त करण्याची खरी गरज आहे. खरं तर अमरावतीसारख्या सुसंस्कृत आणि संतांच्या भूमीमध्ये अशा प्रकारचं घटना घडणे खरोखर अतिशय दुःखदायी अशी घटना आहे. कोणावरती आरोप लावावे? पोलीस प्रशासनावरती आरोप लावावे की समाज कशा कोणाला आपण ब्लेम करू शकतो, कोणाला म्हणू शकतो? खरं तर आपली जबाबदारी आपणच आपली जबाबदारी घेणं, कारण आपल्यासारख्या सामान्य लोकांसाठी आपला जो आपले जे लेकरं असतात तीच आपली संपत्ती असते, तीच आपलं विश्व असते. ते विश्वच जर उद्ध्वस्त झाला तर आपल्याला जगण्यासाठी मार्ग काय? म्हणून आपणच थोडंसं सतर्क राहणं, आपल्या मुलांमुली मुलामुलींप्रती थोडंसं कठोर होऊन किंवा मृदू होऊन दोन्ही भाषेतून त्यांना समजून सांगणं खरं तर काळाची गरज आहे. अतिशय दुःखद आणि अतिशय क्लेशकारक आणि मनाला चटका लावणारी ही अशी घटना अमरावती शहरामध्ये घडली. ह्या घटनेचा सर्व स्तरामधूनच निषेध होता. आम्ही सुद्धा महिलांच्या संघटनेकडून या घटनेचा निषेध नोंदवतो. अशा प्रकारची घटना पुन्हा या शहरामध्ये घडू नये. खरं तर एवढं सर्व पोलीस प्रशासन असताना एवढ्या मोठ्या भव्य पार्टीचे आयोजन होते, लहान मुलं मुली एकत्र येतात, एवढ्या सर्व घटना घड घडतात, ह्या घटना खरं घडू नये एवढंच मी सांगेन. धन्यवाद.